हे बघा, हा आहे bavdhan naka. तर आपल्याला त्या रस्त्याला जायचंय. आज रविवार असल्यामुळं खूप गर्दी आहे. बरोबर खातेस का नाही?
हाय हाय, सबस्क्राईब करा व्हिडिओला
सबस्क्राईब करा व्हिडिओला, नाही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
आणि लाईक पण करा.
आता आपण चाललोय ह्या रस्त्यानं पुणे सातारा. तुम्हाला दाखवतो. एक रस्ता सुरूरकडे जातो पुण्याकडं आणि एक साताराकडे जातो.
बघा.
हे बघा, या बाजूला आहे शिवशाही हॉटेल. हे बघा, हे शिवशाही हॉटेल आहे. इथं मटण खायला चांगलं मिळतं. बरेचसे व्हरायटीज आहेत मटणाचे प्रकार, ह्याचे प्रकार. इथे एक कोकण किनारा स्पेशल मच्छीचं हॉटेल आहे. ह्या रोडला असं वाटतंय आपण पुण्यालाच आलोय. काय रे, या रोडला असं वाटतं आपण पुण्यातच आहे काय, आहे का नाही? हे बघा, अशा मोठ्या मोठ्या जिम झाल्यात आता इथं वाईत. तसा हा रोड गावाच्या बाहेर आहे, पण हा रोड खरा सिटी असल्यासारखा वाटतंय मोठा. हे बघा, बॉडी बिल्डिंग किंवा वेट ट्रेनिंग व्यायामासाठी सप्लिमेंटचं दुकान. पूर्वी हे मुंबईत साताऱ्यात सुद्धा नसायची असली दुकानं, तर वाईट झालेत. मुंबईत असायचं. मी तेव्हा मुंबईला वे प्रोटीन आणायला जायचो, पुस्तक आणायला जायचो.
काका, वर काय लिहिलंय तिथं?
हे बघा, हे वाईचं एम I D C आपलं sorry M I D C म्हणतोय, एम ई सी बी Mahavitaran company, वीज कंपनी सरकारी.
या रस्त्याला बऱ्याच दिवसात ना आलोय. मागं राहू नको, कुठे लक्ष आहे तुझं. हे बघा, हे मोऱ्यांचं टीव्हीएस आहे. इथं मी गाडी घेतली.
किती घेतलेली हो काका तुम्ही?
हो,
कितीला होती आपली गाडी?
माझ्या नाही लक्षात आता.
गाडी असेल की.
या साईडला भरपूर खाण्याची दुकान आहेत. या बाजूला वेगवेगळी दुकान आहेत बघा. ही बाजार समिती, कृषी उत्पन्न wai कृषी उत्पन्न बाजार समिती.
काका तिकडे दाखवा की भुईमुग भुईमुगाचं
हं? हे बघा, इथं सर्व प्रकारची दुकान आहेत. चहापासून अगदी ॲग्रो पासून सगळी. एवढ्या एरियात भरपूर दुकान आहेत. मेडिकल
वाईट बाजारपेठ समिती
संपूर्ण, बाकी बँक पण आहे एक.
बाजार दाखवा ना.
बाजार जायचं, आपण जातोय बाजार समितीकडे.
हा
आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे बघा.
उद्योग आहे माननीय खासदार लक्ष्मण पाटील शेतकरी बहुउद्देश हॉल. तिकडे बरेच कार्यक्रम मोठमोठे होतात, लग्न होतात, इतर काही कार्यक्रम होतात. ही आहे wai बाजार समिती.
काका, हे झाड बघा कसलं भारी.
तिकडनं फिरू जरा. इथे एक दुकान होतं, तिथं ब्रोकोली मिळायची, पण ते उशिरा उशिरा सकाळी पहाटे असतं, नंतर बंद होतं ते. हे बघा इकडे सगळी बाजार समिती चालू आहे ना. हे बघा ह्याचा ये ना फोटो, कारण हे लय बुटका आहे, ह्याची उंची वाढल तेव्हा हा येईल आपल्या बरोबर. हे बघा हे सगळी बाजार समिती आहे, मोठमोठे लिलाव इथं होतात. हे बघा हे सगळी ह्या बाजूला दुकान आहे. हे बघा ह्या बाजूला पण दुकान आहेत सगळी. तिथे मगाशी तुम्हाला दाखवला तो बहुउद्देशीय हॉल. आता आपण बाहेर परत रस्त्याला लागतोय.
झालं का काम? आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे. भरपूर गाड्या असतात तिकडे. त्या कॅमेऱ्याच्या शूटिंगच्या नादात धडकायचो कोणाला तरी. आज ड्रायव्हर असल्यामुळं खूप गर्दी आहे. पलीकडे जाऊया.
झटका मिसळ.
हे बघा, इथं झटका मिसळ आहे. इथं पण खूप दुकान, ह्या लाईनीला खूप दुकान आहेत.
झटका मिसळ.
हे बघा, ही झटका मिसळ आहे वाईतली. ह्या बाजूला बघा सगळे दुकान आहेत नवीन नवीन. हे आता मला तर वाटतं पुण्यात आल्यासारखंच वाटतं. ह्या रस्त्याला आलो की भरपूर दुकानं झाली.
काका, हे तंदूर एक्सप्रेस आहे.
हम्म. हा
तिथे एकदा गेलो पाहिजे आपण. मग तुम्ही संपवणार होय व्हिडिओ?
बघू ना आता.
तर तोपर्यंत काकू आले तर नंतरच, नाही तर तोपर्यंत हे झालं ना, हा पण व्हिडिओ होईल मग.
हम्म.
का नाही? असंच करता.
हे बघा, ह्या बाजूला समोरची शाळा आहे, ब्ल्यूमेंडेल हायस्कूल आणि कॉलेज पण आहे ते. हे आहे हॉटेल शकून. गाड्याकडे लक्ष दे, नाही त्याच्या आयला मी कुठं.
काका, इथं गाड्या बघा.
हो, हे बघा, हे मोठं शोरूम आहे. कुठलं आहे? आदित्य. ते माझ्या मागच्या बाजूला बघा मोठमोठ्या दुकानं झालेली आहेत. म्हणजे इकडं फिरलं की wai सिटी आहे असं वाटतं, आणि गावात काय ठिकाणी फिरलं की असं वाटतं खेडेगावाच आहे का काय.
काका, आपण काय पुण्यात आहे का?
हा पुणे सर आहे का नाही?
चालताना पण पुण्यातच वाटतंय.
मग
हम्म.
बघा आता आपण इथं आलोय वाईचा मुख्य प्रवेशद्वार, एंट्री. इकडनं पुण्याकडनं येणारी लोक येत आहेत, समोरनं सातारा, समोर पाचवड आहे, या बाजूला सुरूर आहे. सुरूर म्हणजे पुण्याकडं आणि हे पाचवड मार्गे साताराकडं.
ते दाखवतो बोर्ड.
हम्म. बघा बघा सातारा बत्तीस, सुरूर दहा आणि पुणे पंच्याऐंशी. हे बघा इथं खरं शेत जमीन आहे चांगली. इथं खरं मोठं हॉटेल किंवा असं काहीतरी पाहिजे होतं, लॉज म्हणा काय. आणि मागं शेत आहे ठीक आहे, पण रस्त्याच्या कडेची जमीन अशी व्यवसायाला पाहिजे खरं. हे बघा हे खामकर पार्क, इथं सुद्धा खूप बिर्याणी वगैरे बरीचशी दुकान आहेत, हॉटेल आहेत. ते कला गार्डन, कला स्नॅक्स, तिकडे कला गार्डन.
चतुर्थी हॉटेल.
कला गार्डन मध्ये परमिट रूम, बियर बार पण आहे.
चतुर्थी हॉटेल तिथे शौर्याचा
हे आहे चतुर्थी हॉटेल आहे, हे शाकाहारी आहे, सिद्ध शाकाहारी चतुर हॉटेल आहे आणि खूप गर्दी असते इथं. मेन ह्या पॉइंट वरच आहे, त्यामुळं रोडच्या पाळणाघरातल्या एका मुलीचा वाढदिवस आहे, त्यामुळं
शौर्याचा वाढदिवस आहे.
शौर्या शौर्याचा आज वाढदिवस आहे, त्यामुळं आज आम्ही इकडे येणार आहे. हा रस्ता चाललाय सुरूरकडं.
काका, मी शेवटीला म्हणणार लाईक करा म्हणून, ठीक आहे ना?
हो ते बघा ते चतुर्थी हॉटेल, प्युअर व्हेज. आता आपण जरा सीबीडी कॉम्प्लेक्स, इथे एक हॉटेल होतं, ते आता बंद झालं वाटतं.
काका, कसली
थांब रे जरा. इथं आम्हाला एकदा चहा प्यायला गेलो तर सत्तर रुपयाला एक चहा. बजाज होंडा.
पण मेकॅनिकचं काम चालतंय.
कुठं?
हो का मागे
हम्म.
त्याकडे गाडी आण.
इकडे सगळे विटाचे कारखाने. नवीन
काका का शिवसागर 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 दाखव हा.
हा धरती हे आहे शिवसागर. तुपातलं मटण आणि भाकरी.
ह्याचा पण एकदा व्हिडिओ काढ.
याचा व्हिडिओ आपल्याला काढू कधीतरी. इथं अजून काय आम्ही आलेलो नाही. एक तिरंगा हॉटेल आहे, तिथं एकदा आलेलो.
तिकडे जाता का? जाऊ नको का काका? किती
मग
हा.
ते माणसं जरा वेगळंच काहीतरी चाललंय असल्यासारखं बघतात. हे बघा, इकडे भरपूर बांधकामं चाललेली आहेत. हीच हे बघा, हा आहे भद्रेश्वर पूल. हा एकोणीसशे त्र्याऐंशी साली झालेला आहे आणि आपला वाईतला मोठा पूल पाडलेला आहे आता. आणि तो सहा महिन्यात जर बांधून नाही झाला तर पावसाळ्यात महागणपती पूल पुन्हा पुलाखाली गेला तर ह्या पुलावरूनच आपल्याला वाईट जाई करायला लागेल. इथंच भद्रेश्वरचं देऊळ आहे बघा. श्रावणीच्या ह्याच्यात खूप गर्दी असते श्रावणी सोमवारी इथं, इतर दिवशी पण असते. तर आपण इथनं परत जाऊया. इथनं पुढं सुरूर गाव लागतं, शेंदूर जणी आहे, डीमार्ट लागतं. त्याच्यानंतर सुरूर, सुरूरकडनं एक रस्ता तिकडं अं, मेन हायवे इकडे कोल्हापूरकडं, सातारा कोल्हापूरकडं पण जातो आणि दुसरा रस्ता इकडे डावीकडं पुण्याकडे जातो इकडं.
काका तिथं पण दिले, ते पण दिसलं.
आज रविवार असल्यामुळे बरीच गर्दी आहे. आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे. आयला म्हटलं हे काय म्हणतोय आता.
बाबा
रस्ता क्रॉस करायचा आहे. लहान मुलगा पण आहे माझ्या बरोबर. आता इकडनंच गाड्या बंद झाल्या की इकडनं चालू झाल्या. आम्हाला काय पलीकडे जाऊन देणार. आता मी हे करत होतो. आता रस्ता क्रॉस करू आपण पटाक दिसली तर तुम्हाला हे दाखवतो इथलं.
पुलाची लांबी सात दहा मीटर
या पुलाचं बांधकाम सत्तावीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी ला चालू झालं आणि बांधकाम पूर्ण झालं एकोणीसशे त्र्याऐंशी ला. खर्च पण दिलाय काहीतरी बावीस का काहीतरी, नीट दिसे नाही तर. त्याला म्हणायचं हा भद्रेश्वर पूल आहे हा. खाली पडायचं नाही ना.
दाखवा की असं.
हा माझ्या मागच्या बाजूला बघा कशी गर्द झाडी आहे.
काका दगडच वाटतोय, गडच वाटतोय.
काय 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 वाटतं?
गड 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 बाबा तिकडे, बाबा तिकडे
गड कुठं?
नाही का?
हे बघा ही नदी, कृष्णा नदी. हा पूल सुद्धा हादरतोय जरा, असं जाणवतोय इथं. मोठी गाडी गेली की इथं पूल हादरतोय. हादरतोय का?
हो, धक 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 असा आवाज येतोय.
मग या पुलाचं असा पाय आपटून हादरतो का पूल? गाडी गेली की मोठा ट्रक गेला तर हादरणारच आहे.
सायकल बघा की कसली. काका सायकल बघितले का कसली त्याचे टायर?
हा कुठं आहे?
काका की
हा
कसली मोठी.
स्टॉप करू इथंच टीव्ही.
हे म्हणताना लाईट शेअर करायचं.
हम्म नाही परत म्हटलं तरी चालतंय.
मी म्हणतो की इथं
तिथंच म्हणतोस का?
हम्म चांगले दात बी जाताल.
हा एक आपला फेरफटक्याचा व्हिडिओ झाला, तुम्हाला दाखवला बावधन नाक्यापासून भद्रेश्वर पुलापर्यंत कसं काय wai आहे ते. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आगामी नंतर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. आ- काकांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सब लाईक करा.